आई, झालं नाही का तुमचे अजून भांडे घासणं? तुम्ही तर अजून काहीच नाही केलं. मी स्वयंपाक बनवून राहिली ना तिकडे. सविता, मला काही चार हात नाही आहेत. जेवढं माझ्या दोन हातानं करून राहिली तेवढं करतो मी. माझ्यावर काही जास्त डोकं दुखू नको बाई तू, पहिले थकेल मी. एवढं आहे, घे मग हातचं मळकं, घास मग तू. तू आता मॅथ फरक नाही काय? चालली मला म्हणाले. तसं नाही आई, शांततेनं घासा. मी भाजी करतो, पोळ्या तुम्ही टाक जा मग. राहू दे ना, भाजीच काय करता, मी जाणार रिकामी करायला. राहू दे, राहू दे सविता, काही करू नको तेवढं, मीच घेतो करून. आण भांडे मग घासतो, पोळ्या टाकतो पहिले. अजून कालच्या सारखं उपास ठेवीन सगळे येले. 2 दिवसापासून चुलीवर स्वयंपाक करून राहिली, नाटक तर नाही करून राहिली सविता. जीवार येते चुलीवर स्वयंपाक करणं तर, मायाशी चोपडेपणा करून राहिली. जाऊ दे, आपल्याला सवय आहे आजकालच्या सुनवारीच्या जीवार येते ना. मग सिलेंडर आणा कोणी भरून? सविता, कधी आणतो सिलेंडर भरून? आई, काय झालं? जीवार नाही येत काय सविता माया चुलीवर करणं? सगळं धूर जाते माझ्या डोळ्यांनी. कधी देतो पैसे सिलेंडर भरून आणण्यासाठी? चिंत्याचे बाबा आणतात ना, झाला असेल ना त्या पगार. आई आई, बरं झालं तुम्ही जुन्या काळातल्या. किती चविष्ट जेवण लागू राहिलं आई चुलीवरचं. गॅसवरचं पाहिजे तर काही गोड नाही लागत आई. असं वाटते 2 पोळ्या खावा तर 4 पोळ्या धकतात आई. एवढं चांगलं लागू राहिलं आई चुलीवरचं जेवण. तुम्हाला नाही आवडून राहिलं काय? मी तर म्हणतो आई चुलीवरच स्वयंपाक करत जा आता, पैसेही वाचतात आणि जेवणही चांगलं होते. सविता, करून पाहा ना तू एक दिवस, कसं धूर जाते डोळ्यांनी तिथं. 15 दिवस म्हणतो तू, मग डोळे खराब होतील ना मग. पहिले समोर डोळ्याचा त्रास होऊन राहिला. एक काम करतो, तू स्वयंपाक करत जा, मी बाहेरचा करतो. आई, मी राजाजीला सांगतो सिलेंडर भरून आणण्यासाठी. करा तुम्ही स्वयंपाक. मोठं घरच्या घरी माझ्या सासूचे ते बी जीवार येते चुलीवर स्वयंपाक करणं. कामाला तर जाच लागत नाही वावरांदी. काय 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 म्हटलं, काय म्हटलं सविता? नाही बरं बाई, मैसून लय डोक्यावर बसून राहिली आजकाल. मनातल्या मनात बोलणं, चोपडेपणा करणं, मला कामं सांगणं लय चाललं आजकाल हिचं पण. जाऊ दे, रिंकूला फोन करून पाहतो. पाय ना रिंकू कशी करे काल शोभते का रिंकूले असं? झापतोच नाही तिले जरा. हॅलो हॅलो रिंकू, कोणाची मिस कॉल देऊन राहिले काय माहित, पाहू दे बरं. हॅलो, हा कोण? आई? हा बोल बोल आई. रिंकू, आटोपला मग कार्यक्रम कालचा चांगला. मला घाई होती म्हणून मी लवकर आली घरी. आई, तुला कधी बी घाईच असते ना. तुला म्हटलं तर मुक्काम कर, आवरचीवर करू लाग जरासं. चालली गेली तू. आवरलं मग मीच केलं आई, सगळे कामं करून राहिली मी आता. जाऊ दे रिंकू, फक्त भारी गिरी नको उचलू, काही हरकत नाही कामं केले तर. आम्ही तर माय बाई महिना नाही होय तर धंद्याला लागू. आता तुले तरी 2 महिन्याच्या जवळपास होऊन राहिले रिंकू. आई ठीक आहे आई, नंतर करतो दुपारी. मनीष चालले ड्युटीवर, ते नाश्ता करून देतो मी. ठीक आहे रिंकू, ठीक आहे, दे दे. थकला जीव सगळा. मी नाही देत मनीष नाश्ता करून. आता बहीण आहे, आई आहे, दोघी मायलेकी आहेत ना, मी कायले बनवून देऊ आता, आपच मला बनवून आणतात. एकदा कामं केले की कामच करावं लागतील मला. वहिनी, काय झालं वहिनी? कालपासून बोलून नाही राहिला तुम्ही माझ्यासोबत. काही नाही मीनाक्षी, बोलून नाही राहिली तर काय तर. वहिनी.
रिंकू कुठं गेली होती रिंकू? चला येऊ मी ड्युटीवरून.
या, नाही तर घरी राहा, काही सांगू नका मला तुम्ही. अले अले बाळा, अले अले बाळा.
आई खेळून राहिली वाटते बाळासोबत. रिंकू काय झालं रिंकू तुले? आई म्हणे रिंकू बोलून नाही राहिली कालपासून, काय तर राग आला तुले?
वर तोंड करून विचारता तुम्ही अजून मला काय तर राग आला. काल माझ्या बाळाचा कार्यक्रम आणि तुमच्या बहीणची वाट, अरे नाव ठेवायचं, पहिले जेवणाचा कार्यक्रम काहून असं केलं मनीष? सांगा पहिले तुम्ही. मला अजिबात आवडलं नाही. किती दिवसापासून कार्यक्रम नाही केला, आता कार्यक्रम केला, सगळं धिंगाणा करून टाकला कार्यक्रमाचा. वहिनी एवढा राग येऊ वाटते काय तुम्हाला? मग एवढं आहे तुम्हाला, पहिल्या दिवशी नाही आला काय मग? किती बाहेर नावं ठेवलं, असा कार्यक्रम असते काय, असा कार्यक्रम असते काय? मनीष दादा, या वहिनीला असं डोक्यावर घेशील ना तू, तुला भारी देईन बरं. जरा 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 गोष्टीवर ही वहिनी राग भरते, हे चांगलं नाही पण असं.
मीनाक्षी शांत राहतो.
आम्हाला शांत करतो अजून, त्या बायकोला नको बोलू काही. अहो माहिती बाई, म्हणजे तुम्ही काय माझ्या घरात भांडण लावायसाठी आल्या काय? आम्ही देवासारखी वाट पाहिली तुमची, आणि तुम्ही नवरा बायको इपट पाळलं सोचून राहिला तुम्ही.
रिंकू शांत हो ना, तू काय बोलून राहिली?
पाहून घे दादा, दबत नाही तुला ते वहिनी. आता बाळ झालं तेव्हापासून तर जास्त डोक्यावर बसले. तुम्हाला सांगतो वहिनी, एवढं माया भावाले बोलणं चांगलं नाही आहे तुमचं. माया भाऊ साधा आहे तर लक्षात ठेवा तुम्ही, समजू नका माया भावाच्या मागं कोणी नाही म्हणून. आम्ही सगळा परिवार त्याच्या मागं.
मीनाक्षी, तुला शांत राह म्हटलं ना, जाय तुला आई आवाज देते.
मला माहित नव्हतं तुमच्या बहिणीला एवढं बोलणं येते म्हणून. साधी भोळी समजली मी मीनाक्षीले.
रिंकू आराम करतो, आराम कर.
माय बाई हो, लय चबड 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 करणं शिकली. पहिले तर शब्द ना बोलले. वहिनी तुमच्या मतानं करा, वहिनी तुमच्या मतानं करा. पाहि ना, म्हटलं जरा दाबून पाहतो इले, हे तर मला दाबायला निघाली.
मीनाक्षी, पाहिलं तू आता स्वतःच्या डोळ्यानं पाहिलं ना? मनीषला पाहिलं, तिनं बैल करून ठेवलं. जे म्हटलं ते ऐकते, जे म्हटलं ते ऐकते. पाहिलं, सगळं बरबाद करून टाकलं तिनं रिंकूनं. मीनाक्षी, तू काहीच बोलू नको बरं, विनाकारण वादावादी करू नको घरांदी.
का रे दादा, आम्ही बोलत नाही पण तू बोल ना. तुझा शब्द नाही बोलत तिच्या समोर. एवढं डोक्यावर बसणं असते काय? पाहिलं ना, लग्नाची तर नव्हतीस, दुसरपणी होती, कोणी लग्न ना करे. पाहिलं ना कसे दिवस होते पहिले, भुलली ते सगळे दिवस. आणि तुझा लग्नाचा पोरगा होता दादा.
मीनाक्षी, तुला सांगतो, सगळा खर्च यानं केला डिलिव्हरीचा, मी फक्त गंमत पाहत बसली. आई कुठं गेलं बाळ? ते बाबा जवळ आहे, हॉलमध्ये बसेलात. तू पहिले आमच्या प्रश्नाचं उत्तर दे. ती मीनाक्षी काय म्हणते पाय. मीनाक्षी, याला विचार खळसावून चांगलं. नोकरी करते ना हा, याला अक्कल नाही का एवढी? बायकोशी कसं वागावतं, जे म्हटलं ते, जे म्हटलं ते.
दादा आता अजिबात असं करायचं नाही, लक्षात ठेवतो.
मीनाक्षी शांत राह. चल, बाळाचं नाव शोधलं का मग? काय ठेवायचं तर?
तुझी बायको एवढी वरचढ झाली, आमचं नाव ठेवू देते का ते? पाहिजे विचार करतो मी आज, उद्या नाव सांगतो त्या पोराचं, हे ठेव म्हणून. ठेवून दाखवतो तुम्हाला. काय मनीष आले का? मनीष
आलो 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 रिंकू आलो.
दादा अजिबात तू जाऊ नको, ते वहिनीले बोलाव इकडे. इज्जत ठेव जरा शिकतोय, पुरीची पुरी बायकोच्या हवाली नको करून देऊ. बस तू इथं. तू ड्युटीवर चालला ना, नाश्ता आणते आई तुले. आई जाय दादा नाश्ता घेऊन ये.
मीनाक्षी, तिने करायला नाश्ता आता. लय आराम केला माया राजोटी तिने आतापर्यंत, जीव घेतला माया सगळा, आता नाही करत मी. आई नको बनवू आई, मी बाहेर नाश्ता करतो, फक्त घरांनी भांडण नका करू तुम्ही. मीनाक्षी बॅग आण तुम्ही, तुम्ही करा काही घरात, मी चाललो ड्युटीवर. फक्त माझ्या बाळाला काही झालं नाही पाहिजे.
बायकोला झालं तर चालते ना?
बस झालं मीनाक्षी, ऐकूनच राहिलो मगापासून मी, मला राग नको आणू तू.
जाय दादा जाय, बायकोची सेवा कर, बायकोला चहा करून देऊ. जाय जाय जाय.
आई, लय डोक्यावर बसवलं दादानं त्या वहिनीले. लय भारी देन त्याले पाहिजे कधी तू. एवढा लाड बरा नाही आहे बायकोचा. थांब म्हणा दादा, कसं डोक्यानं तो खाली उतरतो मी सांगतो तुले. सविता, झाला सविता स्वयंपाक? कर जेवण कर आणि जाय बी ड्युटीवर चालली की काय तर, जाय ड्युटीवर जाय. आई, झाला काय? जमलं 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 नको करू. राजाला सांगतो सिलेंडर भरून आण म्हणा. आज केला मी स्वयंपाक चुलीवर, उद्यापासून करणार नाही, लक्षात ठेव तू. तुला किती काही घाई असो तुला बनवा लागेल स्वयंपाक. आई ठीक आहे आई, आजचा दिवस झाला ना, उद्याची काळजी नका करू तुम्ही, मी आव ना. चिंत्याचे बाबा. आई, एक एक दिवस नाही असा ढकलवीन तर या नावाची सविता नका म्हणू आई तुम्ही. लय तुम्ही मला पिसून घेतला आई, आता मई बारी आहे तुम्हाला पिसून घ्यायची. कसा रोज तुम्हाला स्वयंपाक करायला नाही लावणार तर या नावाची सविता नका म्हणू तुम्ही. चला आता चुलीवरचं मस्त टेस्टी जेवण जेवण करतो आता. लेकराची काळजी नाही, लेकराले सासूबाई घेऊन जातात बबलीच्या घरी ट्युशनले. चल बाई, मग अंगावरच्या कामात राहिलीच आहे, भांडे घासून घेतो ना, पाणी भरतो. किती धंदा राहिला बाई, फरशा पुशाला सांगितल्या सुनीनं. पाहिलं मंडळी कशी सुनीले कामं करू लागा लागतात. कामं केले तर सासू चांगली आहे, नाही तर सासू वांगली आहे. आता आपण म्हणतो आपलंच घर आपलंच बाळ लेकरं, आपल्या धंदा करावाच लागते, मरत नाही ना आपण धंदा केल्यानं. मंडळी, शांताबाईची एकच नाराजी आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही, चॅनल सबस्क्राईब करत नाही, प्लीज असं करू नका. शांताबाईले तुमचीच साथ आहे हो, लवकरात लवकर सबस्क्राईबच वाढवा. शांताबाई लवकर लवकर लाईव्ह येणार आहे, तर देताना शांताबाईले साथ. तुमच्यासाठी शांताबाई नवीन नवीन व्हिडिओ आणते, घरच्या घरी पाहायसाठी व्हिडिओ पहा, मज्जा करा. चला मग, नावाच्या खूप कमेंट आल्यात, आपण काही जणांची नावं घेऊ, पण व्हिडिओ पूर्ण पहा बरं, शेअर पण नक्कीच करा. सोहम पेंडसे, नीता तुळसकर, पद्मजा पाठक, लता गोरे, रश्मी दळवी, पूजा सोईतकर, रेखा शेंद्रे, दमयंती चव्हाण, संगीता ठाकूर, रंजना इंगोले, इंदू नरडे, सुशीला गांधी, सोनू वैराडे, रेश्मा अजय चौधरी, चंदा खापरे, बदलापूर. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. शांताबाई तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणते. भेटू मग नवीन विषयासोबत नवीन भागात.